लाखोच्या संख्येने सिडकोला घेराव घालू हे मी आपल्याकडनं अभिवचन घेतोय. आज आपला उरणचा जो 5000 एकरचा प्रश्न आहे, लोकांनी 25 वर्षापूर्वी जमिनी दिल्या, त्याच्यात काहीच होत नाही. आमच्या माणसाची मागणी असेल 12.5% देणार आहात, ते आम्हाला पूर्ण पाहिजे, नाहीतर जमिनीला हात लावून देणार नाही. 30% कशासाठी कपात करतात? या पुढाऱ्यांना खाण्यासाठी? या पुढारी लोकांच्या शेतात तरी आहेत का? शेत आमच्यासारख्या लोकांचे आहेत, आम्ही सर्व शेतकरी आहोत. आहेत की नाही? कोण आहेत आपण?
आज 11 मार्च 2024 रोजी नवी मुंबईतील 95 गावातील प्रकल्पग्रस्त आपल्या काही प्रमुख मागण्यांच्यासाठी आझाद मैदानात जमलेले आहेत. ही 95 गावं 1970 साली या 95 गावातील मूळ गावठाणाला लागून असलेली सगळी सुपीक जमीन सरकारनं नवी मुंबई वसवण्यासाठी संपादित केली आणि तेव्हापासून ह्या प्रकल्पग्रस्तांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. पहिला महत्त्वाचा प्रश्न जो आहे की सरकारनं या 95 गावातील मूळ गावठाणांचा विस्तार न केल्यामुळे या 95 गावातील लोकांना गरजेपोटी त्यांची लोकसंख्या वाढली, त्यामुळे त्यांना गावठाणाच्या बाहेर घरं बांधावी लागली. ही घरं नियमित करणं किंवा दर 10 वर्षाने होणारा गावठाण विस्तार जो आहे तो गावठाण विस्तार करावा आणि सगळी घरं विना अट विनामूल्य सरकारनं नियमित करावी आणि त्यांना प्रॉपर्टी कार्ड द्यावा, अशा प्रकारची पहिली मागणी या प्रकल्पग्रस्तांची आहे. कारण या प्रकल्पग्रस्तांनी या नवी मुंबई आज जी काय उभी आहे त्या नवी मुंबईसाठी आपली उदरनिर्वाहाचं साधन असणारी जमीन दान केलेली आहे. आमची दुसरी मागणी अशी आहे की आमचे श्रद्धास्थान लोकनेते दिबा पाटील साहेब यांच्या संघर्षातून आम्हाला विकसित जमिनीचे 12.5% भूखंड मिळण्याचा एक तत्व प्रस्तावित झाला, परंतु त्याचवेळी या 12.5%तून सोयी आणि सुखसोयीसाठी 3.75% जमीन वजा करण्यात येईल अशा प्रकारचं एक कलम त्याच्यामध्ये टाकण्यात आलं. आणि खरं म्हणजे 3.75% ही जमीन जी आहे ही आमच्या प्रकल्पग्रस्तांच्या प्रत्येक गावाला एखादं मैदान असावं खेळण्यासाठी, बाग असावी, समाज मंदिर असावं, शाळा असावी, यासाठी ते कलम ठेवलं होतं. परंतु सिडकोनं ही आमची 3.75% वजा केलेली जमीन परस्पर काही भांडवलदारांना विकलेली आहे. आज आमची ही मागणी आहे आणि ती ठाम मागणी आहे की ती 3.75%ची जमीन जी आहे ती जमीन त्या शेतकऱ्यांना परत मिळावी.
या मागणीसाठी आम्ही इथं आलेलो आहोत. आमची तिसरी मागणी जी महत्त्वाची आहे की आमच्या उरण तालुक्यामध्ये काही विखुरलेल्या जमिनी आहेत शेतकऱ्यांच्या, त्या जमिनीसुद्धा सरकारनं आता ते संपादित करण्यासाठी नोटिफिकेशन काढलेलं आहे. तर ते नोटिफिकेशन सरकारनं रद्द करावं, आम्हाला पूर्णतः भूमिहीन करू नये सरकारनं, अशी आमची मागणी आहे. तसेच एक आमची महत्त्वाची मागणी अशी आहे की सरकारनं आमच्याकडून ही जी काही जमीन संपादित केलेली आहे त्या जमिनीतील 5000 एकर जमीन राज्य सरकारनं अंबानीच्या रिलायन्स कंपनीला दिलेली आहे आणि 15 वर्षापासून त्या जमिनीवर ह्या कंपनीने एका विटेचंही बांधकाम केलेलं नाही आहे. केवळ जमीन बळकावायची नवी मुंबईच्या लगतची एवढ्याच कारणानं ती जमीन त्यांनी घेतलेली आहे आणि ती जमीन परत करावी आणि ती आमच्या प्रकल्पग्रस्तांच्या सोयी असतील, सुविधा असतील त्यासाठी वापरावी, अशा प्रकारची आमची मागणी घेऊन आम्ही इथं आलेलो आहोत.
मुंबईमधील 95 गावातील प्रकल्पग्रस्तांचे फार गंभीर प्रश्न झालेले आहेत. सिडको स्थापन होऊन 54 वर्ष झालेली आहेत, परंतु 95 गावातील प्रकल्पग्रस्तांची राहती घरं अजून नियमित झाली नाहीत. म्हणजे लोकसंख्या वाढली, गरजेपोटी घरे वाढली गावाच्या सभोवताली, ती घरं सिडकोने अनधिकृत ठरवून त्यांच्यावर तोडक कारवाई करण्याची त्यांनी नोटीस दिलेली आहे आणि सगळ्या वृत्तपत्रात दिलेली आहे. आमचं असं म्हणणं आहे, ही घरं जी आहेत ही आमची गरजेपोटी बांधलेली आहेत, कारण 50 वर्षात त्यांनी कधीही गावठाण विस्तार केला नाही. तर आता जो GR निघाला आहे 25 फेब्रुवारी 2022चा, त्या GR शासन आदेशाप्रमाणे अंमलबजावणी करून आमची घरं सर्व नियमित करावी, अशा प्रकारची आमची पहिली मागणी आहे. दुसरी, आम्हाला 12.5% पूर्ण दिली नाही, 70% दिली, 30% बाकी आहे, 3.75 गुंठ, ती आम्हाला देण्यात यावी. SEZ अजून SEZ काहीच केलं नाही 16 वर्षात. स्पेशल इकॉनॉमिक झोन रिलायन्सचा जमीन अशीच पडून आहे, म्हणजे त्यांनी फक्त कंपाऊंड टाकले आणि आम्हाला सांगतात तुम्हाला 12.5% द्यायला जमीन नाही. तर अजून काही 12.5% 80% लोकांना मिळाली, 20% बाकी आहे, त्यांना आम्हाला जमीन नाही. मग SEZ रद्द करून ती जमीन घेऊन आमच्या 12.5%चं पूर्तता करा, अशा प्रकारची तिसरी मागणी आहे. नवी मुंबई विमानतळामध्ये आमच्या प्रकल्पाला नोकऱ्या मिळाव्या, प्रशिक्षण मिळावं आणि नोकऱ्या मिळाव्या, अशा प्रकारच्या मागण्या घेऊन आज मंत्रालयावर आम्ही इथं आलेलो आहोत. आणि पहिल्यांदाच प्रकल्पग्रस्त जनता ही मंत्रालयावर आलेली आहे आणि आम्हाला खात्री आहे या लढ्यातून आमचे प्रश्न मार्गी लागतील.